मेळाव्याला उपस्थित असणार सांगली लोकसभा मतदारसंघाचे सांगली जिल्ह्याचे लोकप्रिय सांगली जिल्ह्यातील सर्वसामान्य लोकांचा आवाज हा दिल्लीच्या लोकसभेमध्ये उचवण्याच सभे गाजवण्याचं काम केलं ते असे खासदार उशांराव पाटील आपल्या जर विधानसभा मतदारसंघाचे लोकांच्या मनातले आमदार आणि खात्या अर्थाने लोकांच्या आशीर्वादाच्या बळावर सर्वसामान्य आणि गोरगरिबांची जाण पाहता केवळ शेतकऱ्यांची आणि गोरगरिबांची सेवा करणारे आपले नेते सन्मान्य सावंत जत तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आमचे सन्मान्य ज्येष्ठ मार्गदर्शक आणि ज्यांना आम्ही मुलूक मैदानी लोक म्हणतो ते सन्मान्य महादेवजी पाटील माजी अध्यक्ष ज्येष्ठ आदरणीय कुडल मार्केट कमिटीचे सभापती आणि आमचे तरुण कर्जदार सहकार सन्मान्य सूर्यराम शिंदे शुडे, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य आदरणीय अपारे विरता माननीय बीसीसी चे संचालक आदरणीय राम सरगर जी या ठिकाणी उपस्थित असणारे आदरणीय आमचे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे माननीय सदस्य आणि कुंडलगावचे ज्येष्ठ नेते अधिभद्रदर्शक आदरणीय उत्तम भटवळे या ठिकाणी उपस्थित असणारे विक्रम फाउंडेशनचे अध्यक्ष माननीय बाळ निगम आदरणीय बाबासाहेब किमाळी माजी नगरसेवक आणि आमचे तरुण तालुका सहकारी सन्मानित भूपेंद्रजी कांबळे माजी सभापती सन्माननीय बसरावजी बिराजदार माजी पंचायत समिती सदस्य सदस्य कत्ती गुरु माणीजी आणि इथं उपस्थित असणारे सर्व तालुक्यातील कार्यकर्ते जिल्हा परिषद पंचायत समितीचे आदिवासी सदस्य सर्व विद्यमान सरपंच माजी सरपंच ग्रामपंचायतीचे माझी सदस्य उपस्थित असणाऱ्या आमच्या माताभिनी पत्रकार आणि जत तालुक्यातील नागरिक मजूर विशालदारांचं मनोगत मनापासून ऐकतो आणि मला नक्की माहित आहे की तुमचं मनोगत ऐकल्यानंतर कार्यकर्त्यांमध्ये तर निश्चितपणे ऊर्जा निर्माण झाली असेल परंतु विद्यमान आमदारांचं ब्लड प्रेशर सुद्धा वाढत असत तालुक्यामध्ये <laughs> दा आजचा निश्चित स्वरूपात काही गोष्टींचा उल्लेख सन्मान्य विक्रम दादानी आणि सन्मान्य ऋषा दादानी केलेला आहे विधानसभा संघाची निवडणूक होऊन की महाराष्ट्राची विधानसभेची निवडणूक होऊन अवघ्या आता आठ नऊ महिने आणि महाराष्ट्राची लोकसभेची निवडणूक झाली त्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्राच्या तमाम जनते तरुण वर्ग असेल ज्येष्ठ नागरिक बळीदारी असतील आमच्या महाराष्ट्रातल्या मागा भगिनी असतील सर्व जाती धर्मातील लोक असतील या सर्व महाराष्ट्राच्या जनतेने लोकसभेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाला महाविकास आघाडीला काँग्रेस पक्षाच्या विचाराला प्रचंड मोठी साथ दिली होती आपल्या बाबतीत सांगली लोकसभा मतदारसंघाच्या बाबतीत काय घडलं हे आपल्या सर्वांना चांगलं ठेव तिकीट नसताना सुद्धा हाताचे चिन्ह नसताना सुद्धा केवळ काँग्रेस पक्षाच्या विचाराच्या कार्यकर्त्यांच्या बळावर हो। विचार आम्ही सगळ्यांनी विकत तुम्ही सगळ्यांनी आपण धडस केलं आणि महाराष्ट्राच्या आणि सांगली जिल्ह्याच्या निवडणुकीच्या इतिहासामध्ये अठ्ठेचाळीस खासदारांपैकी काँग्रेस पक्षाचा विचारांचा अपक्ष खासदार म्हणून सांगली जिल्ह्यात आपण विचार भावना घेऊन <laughs> गेलो त्या जत सुद्धा महत्वाचं लोक आहेत काय आम्ही कमी जास्त पडलो असेल पण जत तालुक्यातल्या लोकांनी सन्मान्य विक्रम दादांचं काम लक्षात घेऊन जे काही काँग्रेस पक्षाचा विचार असेल वसंतदादांच्या विचारांनी जे काय विचार ठेवून संपर्क ठेवला असेल त्या सगळ्या विचाराचा लक्षात ठेवून आणखी नाही आपण त्यांच्या पाठीशी कंप्युटर उभं राहण्याचं काम केलं एवढा मोठा विजय आपल्याला सांगली जिल्ह्यात मिळाला महाराष्ट्राला अठ्ठेचाळीस जागांपैकी आम्ही जवळ एकतीस बत्तीस खासदार महाविकास आघाडीचे एक संपूर्ण लाट महाविकास आघाडीची काँग्रेस पक्षाची त्या काळामध्ये महाराष्ट्रात निर्माण झाली असं काय म्हटलं की मार्च एप्रिलच्या महिन्यात झालेल्या निवडणुकीनंतर केवळ सहा महिन्यामध्ये लोकांचं ओळख उलट पतपरिवर्तन झालं की महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये जे लोकांना पटणार नाही विश्वास बसणार नाही ही कार्यकर्त्यांना लोकांना या ठिकाणी वाटत नाही पण असे काही महाराष्ट्रामध्ये का निकाल हे दुरैवाने नाही विक्रमदाच्या पाठीशी आपण सगळे उभे होतात तुमच्यातल्या ग्रामपंचायतीमध्ये कार्यकर्त्याने विक्रमदादांचं केवळ काम करून या ठिकाणी ते पाणीदार आमदार म्हणून जिल्हा परिषद सदस्य पदापासून ते आमदार जे काही तुम्ही काम उभं केलेलं होतं त्या कामाकडे जाऊन

आदरणीय मोहनराव कदम दादांची विधान परिषदेची निवडणूक लढली जिंकली आणि नंतर महाराष्ट्राच्या विधानसभेवर दोनदा लढलो जिंकलो ही तिसरी माझी निवडणूक लढली <laughs> पंचवीस वर्ष लोकांमध्ये काम करत असताना विशेषतः ग्रामीण भागात विक्रमदा विशाळराव पण इथं व्यासपीठ उपस्थित आहे तुमच्यातली अनेक लोकांनी सुद्धा ग्रामपंचायत जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक लढली पण ज्या लोकांमध्ये आपण काम करतो वावरतो ज्या लोकांकडून आपण म्हणून येतो त्या लोकांचा तरी आपण चेहरा पाहिल्यानंतर कळत की हा माणूस आपलाय का दुसरा आहे का दुसरीकडे पंचवीस वर्षानंतर जेव्हा मध्ये या ठिकाणी आल्यानंतर आम्हाला एक माणसाचा करण स्वभाव काय त्याच्या मनात चाललंय आम्हाला त्याचा एक अंदाज मला माहिती होत कदाचित जत विधानसभेची निवडणूक ही संघर्षाची निवडणूक होईल काही लोक त्याला दुर्दैवाने निवडणुकीच्या काळा लोकांना दिशाभूल करण्याकरता जाती रूप त्या ठिकाणी मला माहिती होत माझं मन सांगत होत माझा विश्वास होता की माणसं विठ्ठल कामाकडे होत आणि लोकांकडे बघत होती परंतु जे लोक व्हायला आज ते घडलं आणि म्हणून विशाल विषय या ठिकाणी काढला की ज्या विषयासाठी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि हिंदुस्थानामध्ये उठाव झालेला आहे ज्या विषय अखिल भारतीय काँग्रेस पक्षाचे आमचे नेते राहुलजी गांधीचे जो विषय हाती घेतलेला आहे विषयाचा मुद्दा त्यांनी काही महिन्यांपूर्वी एक पत्रकार परिषद घेऊन म्हणून देशासमोर महाराष्ट्राच्या समोर, समोर मांडला तो विषय म्हणजे वोट चोरीचा विषय आज महाराष्ट्रामध्ये असे काय विधानसभेची निवडणूक आहे पाहिल्याचा मी डोळ्या दोड़, की जिथं या ठिकाणी काँग्रेस पक्षाचा महाविकास आघाडीचा आमदार त्या ठिकाणी पाच पाच वर्ष दहा दहा दिवसरात्र सर्वसामान्य लोकांची गोरगरीबांची सेवा करण्याचं काम केलं परंतु तरी सुद्धा त्यांना सामोरे मला आठवत या ठिकाणी विरोधी पक्षाचे कोण उमेदवार आहेत सत्ताधारी महायुतीचे हे त्यावेळेस लोकांनाही सुद्धा माहीत मी एक दिवशी सभागृहात करत होतो आमच्या काँग्रेस पक्षाच्या एका नेत्याला पाडणारा एक विधानसभेचा भाजप पक्षाचा उमेदवार आमदार मला भेटला आणि म्हणलं तू म्हणे मला असं कळलं विधानसभेत पंधरा दिवसापेक्षा तुम्ही तिकीट मिळालं तू म्हणे वीस हजार निवडून आला तो म्हणला खरं सांगू माझं कळलं मी कसं निवडून आलो म्हणजे म्हणलं मलाच कळला बाहेर नाही पडलो मी तर लोकांमध्ये गेलो सुद्धा नाही भाजपचा विद्यमान आमदार असं मला मी लोकांमध्ये पोहोचलो नाही नुसतं आपलं मला सांगण्यात आलं आपलं काहीतरी दोन चार सभा करायच्या इकडं तिकडं फिरत जा आणि तुझ्या निवडणूक यायची मध्ये आमचा मी बघतो असं पक्षात सांगितलं गेलं सभा सभागृह काय करणार मला काय म्हणताय करायचं म्हणजे अरे निवडून आलाय कुठल्या देवाच्या कृपेने लूट आलास ते मला माहित नाही कुठली जागूची कांडी गुजरात मधून फिरली का दिल्लीत न फिरली ते आम्हाला माहित नाही पण लगेच कृत करावं लागत कर्तव्यंत्री करते आमदार म्हणला माझं काय नाही मी आता ठरवलंय बघायचं सही मारायची आपण बघायचं आणि जर आम्हाला बोल म्हणलं की बोलायचं कोट म्हणलं की बस म्हणली वाचायचं ही सत्ताधारी पक्षाच्या महायुतीच्या आमदारांची अवस्था आहे रिमोट कंट्रोल चालू आहे आता इथं घडी आपलं सगळं वेगळा लवड म्हणलं की पळतंय बोल म्हणलं की आता पुढचा शब्द बांधल नाही बोल म्हणलं की आधी बोलतोय अरे बाबा जगच्या लोकांचं काय बोलायला लागला बाबतीत त्या जाती बाबतीत त्या धर्मा बाबतीत मुस्लिम बांधण्याबरोबर बोलायचं कधी ख्रिश्चन बांधल्याबरोबर बोलायचं कधी हिंदू वर्गाची बोलायचं कधी मानव पर बोलायचं आणि जाणीवपूर्वक आज खर सांगू मला वाईट वाटत की जेव्हा आपल्याकडून जेव्हा लोक प्रतिनिधी महाराष्ट्राच्या विधीमंडळाचा आलो ज्या विधीमंडळामध्ये स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांसारखे स्वर्गीय वसंतनांसारखी अनेक दोन नेते विचारबंद स्वातंत्र्य सैनिकांनी त्या विधिमंडळामध्ये काम केलं आज अशी माणसं त्या विधीमंडळामध्ये गेली मुस्त नाही <laughs> <चाले गा। laughs> ते बोलतात नाही ते करतात आणि आता ते विधिमंडळ राहिल्या बाजूला आता आकडा झाल्या चाललंय का जत तालुक्यातल्या लोकांच्या प्रश्नाच काय जत तालुक्यातल्या पिण्याच्या प्रश्नाचं जत तालुक्यातल्या सर्व जाती धर्मातील लोकांना सोबत घेऊन जाण्याचं काय याचा जाब आपण सगळे लोक आणि कार्यकर्ते कधी या मंडळीला विचारणार आहोत आणि म्हणून मला या ठिकाणी सांगायचंय की जय वोटकुरीच्या बाबतीत आदरणीय राहुलजी गांधी आज आवाज उठवले आहेत त्याला तुमच्यातली जी तरुण पिढी आहे मला त्यांना विनंती आहे जत तालुक्यातल्या माझ्या सुशिक्षित बांधवांना विनंती आहे जे डॉक्टर वकील व्यापारी असतील ते पत्रकार आहेत जरा देशाच्या सोशल मीडियावर बघा की जसं वनवा पेटतो ना तसं राहुलजी गांधींच्या माध्यमातून आज संपूर्ण देशामध्ये राज पेटलेलं आहे एवढं निश्चितपणे सांगतो कारण जो मतदानाचा अधिकार इथं बसलेल्या प्रत्येक व्यक्तीला एकोणीसशे सत्तेचाळीस साली स्वातंत्र्य लढ्यानंतर मिळाला जो मतदानाचा अधिकार देण्याकरता भारत रत्न परमपूच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे संविधान आपल्या देशाला दिलं हे लोकशाही टिकवण्याकरता दिलं ते प्रत्येकाचा मतदानाचा अधिकार हा माणसाची जात धर्म बघून नव्हता हा तो किती श्रीमंत आहे किती गरीब आहे हा तो विदर्भातला आहे का दत्त मधला आहे का कोकणातला आहे का महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्रातला आहे हे बघून नव्हतं देशाचा हा नागरिक आहे तो स्वाभिमानी नागरिक आहे म्हणून त्याला मतदानाचा एकमेव अधिकार दिला होता तो मतदान अधिकार तुमचा आज कोणतरी गुजरातमध्ये बसून सोडून देण्याचा काम करत मला सगळ्यांना प्रश्न विचारायचा की उद्या जर तुम्हाला असं तुम्ही तरी सिद्ध करून दाखवलं की तुम्हाला असं वाटत की मी मतदान न करता दुसऱ्याने माझं मतदान टाकलं आणि तिसऱ्याला दिलं तर हे तुम्हाला चालणार आहे का मग म्हणजे आपल्या देशाचं काय होईल याचा थोडासा भारी विचार आपण सगळ्यांनी केला आणि म्हणून या ठिकाणी आज हे जे पलीच काय तिथे होत ना हला काहीतरी बोल त्याला बोल ह्याच्यावर काय नाही कुंडगिरी आलेला मी विशालरावनी मला सांगितलं मला आणखी जखमती दोन कार्यक्रम ते सांगत होते की आता म्हटलं कोण कोणच जसमधला किती माणसाला फोन लावा मला येतच सांगतो माझ्या भावांनो ठीक आहे विकास कामांसाठी फोन लावा तुम्ही चुकून मागतो पण कधी जीवन मरणाचा प्रश्न आला तू तुला होतं कधी गॅरंटी नाही असला कधी वेळ आला जीवन मरणाचा प्रश्न आला तर गॅरंटी गॅरंटीवाला माणूस तू म्हणजे आपला पाठीला असतील आम्ही सगळेजण तुमच्या पाठीशी खंबीरपणे आज विशालबाब मी सांगितलं लोकसभेचे खासदार म्हणून त्यांनी आमची त्यांची सारखी चर्चा होत असते भेट होत असते त्यांचा फार खर तर रजचा पराभव हा त्यांना जिवारी लागला विशालबा मला लागलाय पण मी म्हणेल माझ्यापेक्षा जास्त त्यांना तर काही ठरवलं होतं की काही गुरु आपल्याला हिंसित करायचं त्यांनी दिवस रात्र केलं तुम्ही सगळ्या कार्यकर्त्यांनी केलं मला जेवढा वेळ शक्य असेल तेवढं मी देण्याचा प्रयत्न केला परंतु आज मला सांगायचंय की ह्या फंडच्या माध्यमातून आज कुठे ना कुठे डीपीडीसी असेल किंवा त्यांचा खासदार फंड असेल कुठेतरी काँग्रेस पक्षाला विक्रमदा आपल्या कार्यकर्त्यांना तातडी देण्याचं काम एक लोकसभेचे खासदार म्हणून जबाबदार प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून त्यांचा विचार लावून तुमचं मनात असून या ठिकाणी अभिनंदन करताना आमचं बारीक लक्ष विक्रमदा नेहमीच काही प्रश्न माझ्याकडे मांडला असतात कुठल्या ना कुठल्या माध्यमातून कुठल्या ना कुठल्या परिस्थितीत आम्ही ते प्रश्न सोडवण्याची भूमिका पाहलो परंतु आता मला आपल्या सर्वांना विनंती करायची की येणार आहे ह्या दिवसांमध्ये जो काय आपल्या हा मैसाळचा प्रश्न आहे जिल्ह्यामध्ये तातारी ठेवू अडपळसा असेल या सगळ्या माध्यमातून दुष्काळी तालुक्याला पाणी देऊन आपल्या शेतकऱ्यांना त्यांचा प्रपंच त्यांचा कुटुंब त्यांचा संसार हा सुखाचा समृद्ध करण्याकरता आज विक्रमदा वेगवेगळ्या स्तरावर सत्ता नसताना सुद्धा जिल्ह्यात असेल महाराष्ट्राच्या हे मंत्र्यांना पाठपुरावा करून आज त्या ठिकाणी जवळ विद्यमान आमदार करत नाही त्याच्या अर्धा कोण जगच्या प्रश्नांबाशी फिरत असेल तर आपले विक्रमदा आमदारांवर अंदर लक्षात केशा आहे तुम्हाला माहिती त्याचं कॉन्ट्रॅक्ट त्याचं कॉन्ट्रॅक्ट आणि ह्या सगळ्यामध्ये आज जगचं वातावरण खराब होताना मला दुर्दैवाने दिसतं जतचं वातावरण खराब ठेवू नका जत मध्ये आपली सगळी माणसं माणसं एकत्रितपणे राजनैतिक परंपरा लाभलेली आहे त्याच्यानंतर या ठिकाणी एक करण्याचं काम यापूर्वीच्या सगळ्या लोकप्रतिनिधी त्यांच्या ते माध्यमातून करण्याचा प्रयत्न मनापासून केलेला म्हणून आपल्या सर्वांना माझी नम्रतेची विनंती की आजचा हा जो काँग्रेस पक्षाचा कार्यकर्त्यांचा मेळावा लक्षात ठेवा आज बिहारमध्ये हो रान पेटलेलं जर सोशल मीडियावर ज्या वृत्तवाहिनीनं टीव्ही चॅनल तुम्ही पाहिलं तर आज राहुलजी गांधी तेजस्वी पेचाळीस लोकांमध्ये हजारो लोकांच्या संख्येने लोक त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतात एक रान फेटल्या जातात आणि जसं एकोणीसशे सत्तेचाळीस साली कुकुमशाही ब्रिटिशांच्या विरुद्ध एक रान स्वातंत्र्य सैनिकांनी पेटवलं आणि स्वातंत्र्य मिळवून दिलं स्वातंत्र्याची लढाई झाली विशाल वितरण आता मी तुम्हाला सांगतो दोन हजार एकोणवीस ची लढाई ही भारताच्या इतिहासातली दुसरी स्वातंत्र्य लढाई असेल ज्याला सगळ्या आता आता तयारी लागलं पाहिजे दुसरी स्वातंत्र्याची लढाई आपल्याला लढाई त्याची सुरुवात येल्या गाव महिन्यांमध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीच्या माध्यमातून होणार आणि म्हणून कुठल्याही चुकीच्या गोष्टीला बळी करू नका सर्व आमचे हे संस्कार छत्रपती शिवरायांचे लोकांना प्रत्येकाला न्याय देण्याची भूमिका हे संस्कार आमच्याकडे पुणे शाहू आंबेडकरांचे आणि या विचाराने या उत्कारातून आम्ही सगळे सर काम करत असतो आणि ही भावना आज ह्या आहे जे सत्ताधारी पक्षांना जे कोण सत्ताधारी आमदार आहेत त्यांना विचारा कधी छत्रपती शिवरायांचा फुलेशा आंबेडकरांचा विचार कधी जीवनात अमद आणलाय पार्टनर बोलत असत पण जीवनामध्ये कधी प्रत्यक्षपणे प्रश्न आर एस विचारायस आणि म्हणून तुम्हाला सगळ्यांना मला सांगायचं सगळ्या गोष्टीचा बारीक विचार करा जतच्या सगळ्या प्रश्नांबाबतीन आमचं सगळ्यांचं बारीक लक्ष आहे आम्ही सगळे जण पाठीशी खंबीरपणे उभे राहतो धारस पुढं करा स्वातंत्र्य सैनिकांनी सुद्धा अनेक गोष्टींचं धाडस केलं म्हणून देशाला देणार तुम्ही जर तालुक्यातल्या काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते आपापल्या गावात आपापल्या पंचायत समिती गटात जिल्हा परिषद गटामध्ये थोडं धाडस करा विश्वजित कदम विशाल पाटील विक्रम दादा आम्ही तुमच्या पाठीशी जाम जाम दंड पद्धतीने कंपनी तुम्हाला कमी पण देणार नाही कुठल्या दंधवीला बळी पडायचं कुठल्या परिस्थितीला बळी पडायचं कारण सगळी आज ही सगळ्या हे व्यासपीठ तुम्ही दिसताय ना फक्त सगळे लोक तुम्हाला सापडतात समोर सुद्धा शेवटच्या सुद्धा दिसते सर्व जाती धर्मातील जत तालुक्यातल्या काना कोपऱ्यातील तुम्हाला माणसं इतर या ठिकाणी सापडते ही एक थी। हा एक जीव आपल्याला येणारा ज्या गुरुमुखीत कायम ठेवायचा आणि मला असं वाटत आपण फक्त लोकांशी प्रेमाने या ठिकाणी नाकार या ठिकाणी आरे म्हणेन त्याला कार्य आपण या ठिकाणीची हिंमत ठेवू पण आरे म्हणला तर कार्य म्हणायचं म्हणायचं आणि म्हणून या ठिकाणी चांगल्या पद्धतीने आपल्याला एक चांगल्या छत्रपती शिवाजी महाराज आणि महात्मा ज्योतिबा फुले परमपूज्ज भारत बाबासाहेब आंबेडकर आणि या ठिकाणी पुणे आंबेडकर छत्रपती शाहू महाराजांच्या विचाराने आपल्याला या ठिकाणी काँग्रेस पक्षाच्या विचाराने काम करायचंय मला खात्री आहे दुंचे -दुंचे की आज जे काही नवीन पदाधिकारी या ठिकाणी नेमले जातील ना पद पद मिळत तर जबाबदारी पण येते पदावर आणि म्हणून या ठिकाणी आता तुम्ही सगळ्यांनी तुमच्या तुमच्या त्या स्तरावर कुणी आपल्या गावात पंचायत समिती गणात बोर्डात आपल्या भाऊकीत आपल्या समाजात आता पळायला सुरुवात केली पाहिजे पळा आम्ही हे आमचं येणं जाणं निश्चितपणे वाढू कधी त्यांनाही विशाल रावना लोकसभेचं पार्लिमेंट असतं ते, पार्लिमें ते दिल्लीत अडकतात आम्ही कधी विधानसभेच्या पार्लिमेंट विधानसभेत अडकतो कधी कधी काही घटना होत असतात आमच्या कदम कुटुंबात सुद्धा काही घटना त्यावेळी जर तालुक्यातल्या लोकांनी आमच्या पाठीशी उभे राहिले कदम कुटुंबाच्या अशा अनेक प्रसंगात जाऊन येणाऱ्या दिवसांमध्ये निश्चितपणे जिल्हा परिषद गट वाईज गट वाईज आम्ही तुमच्याबरोबर चर्चा संवाद करण्याकरता येऊ आणि तुम्हाला निश्चितपणे ताकद आम्ही या ठिकाणी उभी करू आज तुम्ही सगळ्यांच या ठिकाणी आजार कार्यकर्त्यांचं मी आभार मानतो आणि नव्या नियुक्ती झालेल्या पदाधिकाऱ्यांचं अभिनंदन करू इतच मानतो जय हिंद जय महाराष्ट्र